जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. एसटीच्या राखीव आसनांबाबतीत म्हणजेच रिझर्व्ह सीट बाबतीत मोठा गोंधळ निर्माण होत होता. यामुळे बऱ्याच प्रवाशांकडून ST महामंडळाकडे तक्रारी करण्यात येत होत्या. या सर्व प्रवाशांच्या तक्रारींची दखल घेत राज्य मार्ग परिवहन महामंडळाने नवीन वर्षापासून म्हणजे सोमवार दिनांक 1 जानेवारी 2024 पासून विविध सामाजिक घटकांचे आसन क्रमांक आणि तिकीट सवलतीत प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या राखीव आसनांमध्ये बदल केलेला आहे. राज्य सरकारकडून ST महामंडळाच्या माध्यमातून 29 विविध सामाजिक घटकांना 33% पासून ते 100% पर्यंत तिकीट भाड्यात सवलत देण्यात येते. यामध्ये विद्यार्थी, दिव्यांग बांधव, विविध पुरस्कार्थी, स्वातंत्र्य सैनिक, दुर्धर आजारी व्यक्ती इत्यादींचा समावेश आहे. सध्या ST महामंडळात नव्या ETIM ORS कार्यान्वित करण्यात आली आहे. यामुळे जुन्या प्रणालीच्या तुलनेत या नवीन प्रणालीत वेगवेगळ्या सीट लेआउट उपलब्ध आहेत व तसेच एसटीच्या प्रकारानुसार विविध सामाजिक घटकांना सेवा प्रकारनिहाय सवलत दिल्या जातात, ज्यामध्ये साधी बस, निमाराम, वातानुकूलित AC, Shivneri, Shivshahi, शयनयान म्हणजेच स्लीपर कोच यामध्ये राखीव आसने उपलब्ध आहेत. बसेसच्या प्रकारानुसार विविध सवलतधारकांना आसन क्रमांक देखील वेगवेगळे उपलब्ध आहेत. त्यामुळे राखीव आसनांबाबत प्रवाशांमध्ये मोठा संभ्रम निर्माण होत होता. यामुळे तिकीट सवलत धारक प्रवाशांच्या राखीव आसनांमध्ये बदल करण्यात आला आहे, म्हणजे सीट क्रमांकात बदल करण्यात आलेला आहे. याची अंमलबजावणी सोमवार दिनांक 1 जानेवारी 2024 पासून करण्यात देखील आलेली आहे. ST महामंडळाने या बाबतीत राज्यातील सर्व विभागीय नियंत्रकांना सूचना देखील जारी केल्या आहेत. तर चला आता आपण एक एक करून जाणून घेऊया काय झाले आहेत बदल. आता नंबर 1, आता दिव्यांग बांधवांना महामंडळाच्या साध्या बसमध्ये 3, 4, 5 आणि 6 हे आसन क्रमांक राखीव असतील. तर नंबर 2, विधिमंडळ सदस्यांना आता महामंडळाच्या साध्या बसमध्ये 7 आणि 8 हे आसन क्रमांक राखीव असणार आहेत. तसेच शिवाई, शिवशाही, निमाराम या बसेसमध्ये देखील आता 7 आणि 8 क्रमांकाचे आसने राखीव असणार आहेत. तर स्लीपर बसमध्ये 2 व 3 ही आसने राखीव असणार आहेत. आता नंबर 3, महिलांना आता साध्या बसमध्ये 19, 20, 21, 22, 29 आणि 30 ही आसने राखीव असणार आहेत. तर शिवाई, शिवशाही, निमाराम बसमध्ये देखील 19, 20, 21, 22, 29 आणि 30 हीच आसने राखीव असतील. शयनयान म्हणजेच स्लीपर कोच बसमध्ये महिलांना 4 व 5 क्रमांकाचे आसने राखीव असतील. आता नंबर 4, ज्येष्ठ नागरिकांना महामंडळाच्या साध्या ST बसेसमध्ये 3, 4, 5 ऐवजी आता 11 व 12 क्रमांकाची आसने राखीव असतील. तसेच शिवाई, शिवशाही, निमाराम या बसेसमध्ये देखील 11 व 12 क्रमांकाची आसने राखीव असतील. तर शयनयान स्लीपर कोच बसमध्ये ज्येष्ठ नागरिकांना आता 6 नंबरची सीट राखीव राहणार आहे. आता नंबर 5, पत्रकारांसाठी आता साध्या ST बसमध्ये 27 आणि 28 क्रमांकाची सीट राखीव असेल. तर शिवाई, शिवशाही, निमाराम या बसेसमध्ये देखील 27 आणि 28 क्रमांकाचे आसने राखीव असतील. आता नंबर 6, स्वातंत्र्य सैनिकांसाठी महामंडळाच्या साध्या बसमध्ये 13 व 14 क्रमांकाची आसने राखीव असतील. याआधी 6 व 7 या क्रमांकाची आसने राखीव होती. आता नंबर 7, याशिवाय ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी आता साध्या ST बसमध्ये 31 आणि 32 क्रमांकाचे आसने राखीव असेल. दुसरे महत्त्वाचे म्हणजे इतर कोणत्याही बसमध्ये ST प्रवाशांना आसने राखीव राहणार नाहीत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.